जागतिक पर्यावरणाच्या दिवशी वीस हजार झाडे लावण्याचा संकल्प इब्राहिम पठाण या शालेय विद्यार्थ्याने घेतला होता. दुर्दैवाने त्याचा वयाच्या सतराव्या वर्षी त्याचा मृत्यू झाला. त्याने सुरू केलेल्या या उपक्रमाला अधिक ऊर्जा मिळावी म्हणून वनराई फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ व्यक्तिगत पातळीवर विद्यार्थी व युवक वर्गाकडून ज्याने वृक्षारोपणाचे उत्तम कार्य केले असेल पुरस्कार देण्यात येते. दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार विठोबा हेल्थकेअर अँड रिसर्च प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक कार्तिक शेंडे यांना देऊन गौरविण्यात आले आहे. अंबाझरी मर्चंट भागात त्यांनी एक हजार वन्य प्रजातींच्या झाडांची लागवड केली असून आजही देखभाल करीत आहे. सोबतच R T P S ground येथेही वृक्षारोपण केले असून शहरात विविध ठिकाणी तीन हजार पाचशे झाडे त्यांनी लावले आहेत व त्यांचे संगोपन करीत आहे. त्यानिमित्त त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे.
सर्वप्रथम वनराई फाउंडेशन का मैं बहुत बहुत आभारी हूँ, उन्होंने मुझे इस काम के लिए चुना हुआ है और इस काम के लिए मुझे इस काम के लिए मुझे पुरस्कृत किया। पर्यावरण को अभी के मद्देनजर, परिस्थिति मद्देनजर मद्देनजर रखते हुए हम सब लोगों की ये प्राथमिकता है, हमारा कर्तव्य है ये कि हमने पर्यावरण का कि उसकी हिफाजत करनी चाहिए, उसको हम ज़्यादा से ज़्यादा जंगल कैसे बढ़ाए, ज़्यादा से ज़्यादा पेड़ पौधे हम कैसे लगाए, लोगों को कैसे प्रेरित करें, इस बात की तरफ में हर व्यक्ति ने, हर माँ बाप ने ध्यान देना चाहिए और हर व्यक्ति को झाड़ लगाने के लिए मजबूर करना चाहिए। मैं इस उपक्रम को ना मेरे शहर तक सीमित रहूँगा, इसे मैं जहाँ जहाँ भी मुझे जगह खाली मिलती है और फॉरेस्ट से भी मैं जगह लेने के लिए हम लोग उसमें विचार में हैं कि जहाँ उनकी जगह खाली पड़ी है, बेजान पड़ी है, हम लोग वहाँ पर भी इसको झाड़ को, जंगल को विकसित करने का हमारा पूरा प्लान है।
ते संकल्पना त्यांनी पुरस्कार दिला, त्यांनी चांगलं काम केलं. एका लहान मुलाने, सतरा वर्षाच्या मुलांनी, त्यांनी त्या काळामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी, सतराव्या वर्षी संकल्प संकल्प केला की मला वीस हजार झाडं लावायची आहे. त्याचा अकाली मृत्यू झाला. असं जे काम करणारे समाजामध्ये तरुण मुलं आहेत त्यांच्या कार्याची माहिती व्हावी त्याच उद्देशाने प्रेरित होऊन हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
येणाऱ्या
पर्यावरणाचं पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे सर्वांनी, पर्यावरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे. पर्यावरण हा जीवनातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे.